पूज्य एकासनी आसनी आसन बसता गमन मातेशी ते. सांगता ते धर्म नीतीचा संकेत सावधान हित व्हावे तरी. संत ठाया ठाव पूजनाची इच्छा जीवनीच वळसा सापडला. तुका म्हणे एकाकी वारासने दुजे तिथे भिन्न अशोभते. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज आपली मर्यादा ओळखून वागावे हे सांगताना अभंगात म्हणतात की आपण आपली मर्यादा ओळखून वागावे. ज्या आसनावरती पूज्य अशा देवीची मूर्ती असेल किंवा गुरु बसलेले असतील तर त्या आसनावरती आपण बसू नये. जर आपण अशा आसनावरती बसलो तर मोठे पाप लागते. पुण्यवान संतांना ज्या आसनावरती बसून आपण त्यांची पूजा करतो त्या आसनावरती स्वतः बसू नये, नाहीतर मातेशी संग केल्याचा पाप लागतो. तुम्हाला आपले हित व्हावे असे वाटत असेल तर तुम्ही या नीतीच्या व धर्मांच्या खुणा हे संकेत पाळावेत. एखाद्या ठिकाणी संतांची पूजा होत असेल तर आपली तशी पूजा व्हावी असे मनी आले. वास्तविक आपल्या अंगी योग्यता नसताना ज्याला असे वाटते तो भावसागरात कटंगळ्या खातो असे समजा. तुकाराम महाराज म्हणतात, श्रेष्ठ आसनावरती संत बसलेले असताना जर दुसरा तेथे जाऊन बसला तर तो विशोभित दिसतो. रामकृष्ण हरी.